हिंगोली शहरात सार्वजनिक दसरा महोत्सव समितीतर्फे आयोजित एकशे एकाहत्तराव्या सार्वजनिक दसरा महोत्सवाचे उद्घाटन बावीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले.
या कार्यक्रमात राजकीय, प्रशासकीय, धार्मिक आणि पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय ठरली. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार प्रज्ञा सातव, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, खाकीबाबा मठ संस्थानचे महंत कौशल्यदास महाराज, माजी तहसीलदार मधुकर खंडागळे आदींची उपस्थिती या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरली. या वर्षीच्या महोत्सवात मनोरंजन आणि क्रीडा विश्वातील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये कुस्ती दंगल, क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, महिलांसाठी विशेष स्पर्धा आणि कार्यक्रम या उपक्रमांमुळे हिंगोलीकरांसाठी हा दसरा सोहळा अविस्मरणीय ठरणार आहे. हिंगोलीच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रासाठी दसरा महोत्सव दहा दिवसांचा आनंदोत्सव ठरणार आहे. हिंगोली शहर दसऱ्याच्या रंगात रंगले असून विविध कार्यक्रम, स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून नागरिकांना एकच नवा अनुभव मिळणार आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.